नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपल्या घराभोवती अनेक झाडं असतात. त्या झाडाचा जो पालापाचोळा असतो तो कचरा मुळीच नाही. याचं एक मी उत्तम उदाहरण देते. आपल्या घराच्या शेजारी झाडे ही असतातच आणि झाडांची जी पानं आहेत ती सुकल्यानंतर ती खालीच पडतील. गुरुत्वाकर्षणाच्या बलामुळे हे सर्व घडून येते की जी वरून जे काही पडणार आहे ते खालीच पडणार आहे, वरच्या वर तरंगणार नाही. मग अशा या गुरुत्वाकर्षणाच्या बलामुळे कोणताही झाडाचा पालापाचोळा असो तो जमिनीवर पडणारच. मग एखाद्या माळ्याने काय करावं, म्हणजे झाडून सर्व जे झाडाच्या आजूबाजू पालापाचोळा असतो तो झाडून एका कुंपणाच्या बाहेर फेकण्या अगोदर त्या झाडाच्या पालापाचोळाला एकत्र करावं आणि एखाद्या ठिकाणी खड्डा करून तो झाडाचा पालापाचोळा त्याच्यात बुजवून ठेवावा. याने काय होईल, पावसाळ्याच्या दिवसामध्ये त्याच्यावर जे पाणी पडेल त्याच्याने छान खत तयार होईल आणि तेच खत झाडांना उपयोगी येईल. झाडांचं ते अन्नच आहे. आपल्याला जरी वाटत असेल आता हा झाडाचा पालापाचोळा आहे, याचा काहीच उपयोग नाही, तर ते साफ चुकीचं आहे. जो पालापाचोळा असतो, फांद्या असतात, तेच झाडांचं अन्न असतात, फक्त त्यावर प्रक्रिया करायची असते. मग स्वच्छतेची एवढीच हौस असेल तर मग हेच करावं की एखाद्या ठिकाणी खड्डा करून त्या झाडाच्या पालापाचोळ्याला तिथंच साठवून ठेवावं आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये पाऊस पडल्यानंतर त्या ठिकाणी छान एक खत निर्माण होईल आणि तेच खत झाडांना उपयोगी येईल. म्हणून एवढंच सांगायचं आहे की ज्या झाडांचा पालापाचोळा असतो, फांद्या असतात, तो कचरा मुळीच नाही.